चिवडा पहा कसा झाला चिवडा.
तर आज आपण सर्वांचा आवडीचा असा पातळ पोह्याचा चिवडा करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दोन किलो पातळ पोहे घेतलेले आहेत आणि आता हे थोडे थोडे करून असे थोडंसं तेल टाकून कढईमध्ये असे भाजून घेणार आहे. हे बघा, असं उलट सुलट करत छान असे भाजून घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत असा चिवडा होतो. तळल्यावरती तेल खूप यामध्ये राहतं, त्यामुळे तळून घ्यायचा नाही, असंच थोडासा भाजून घ्यायचा. हा बघा, असा उलट सुलट करत छान असा परतून घ्यायचा कुरकुरीत होईपर्यंत पोहे. हे बघा, हे असे छान उलट सुलट करत एकसारखे असे मंद आचेवर असे पोहे भाजून घ्यायचे. आता आपले पोहे असे भाजत आलेले आहेत. हे बघा, आता पोहे छान भाजले गेले आहेत, छान कुरकुरीत झाले आहेत. आता एका भांड्यामध्ये आपण असे काढून घेऊ. तर आता मी ते सर्व पोहे भाजून घेतलेले आहेत आणि आता हिरव्या मिरची, खोबऱ्याचे काप, डाळवे, शेंगदाणे, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. मी इथे साधारण एक वाटी तेल ओतलेलं आहे. आता यामध्ये खोबऱ्याचे काप टाकून छान असे तळून घ्यायचे. हे बघा, असे गोल्डन कलरचे होईपर्यंत छान असे खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे. आता हे खोबऱ्याचे काप छान तळत आलेले आहेत, गोल्डन कलरचे झालेले आहेत. जास्त तळू द्यायचे नाही, जास्त तळल्यावरती काळे पडतात आणि कडवट असे लागतात, त्यामुळे असे गोल्डन कलरचेच करून घ्यायचे. तर आता आपले खोबऱ्याचे काप तळले गेले आहेत. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. हे बघा, आता याच तेलामध्ये आपण शेंगदाणे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. मी इथे एक वाटी शेंगदाणे, एक वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तर आता हे छान असे तळून घ्यायचे. हे बघा, असे छान उलट सुलट करत शेंगदाणे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आता हे शेंगदाणे तळले गेले आहेत. आता हे एका डिशमध्ये काढून घेऊ. आता त्याच तेलामध्ये डाळवे टाकून घ्या आणि ते हे छान असे तळून घ्या. डाळवे जास्त तळण्याची गरज नसते, फक्त कुरकुरीत होण्यासाठी एकदा थोडंसं काढून घेतलेलं आहे तेलातून. आता हे डिशमध्ये काढून घ्यायचे. आता याच तेलामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि थोड्याशा तळून घ्यायच्या. हे बघा, छान तळले गेले आहेत. आता एका डिशमध्ये हे पण काढून घेऊ मिरच्या.
आता याच तेलामध्ये कढीपत्ता टाकून तोही छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. हा बघा, कढीपत्ता लगेच कुरकुरीत झालेला आहे छान. आता साईडला काढून घेऊ. आता कढीपत्ता काढून घेतलेला आहे. आता तेल छान तापलेलं आहे. त्याच तेलामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकून तीही छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. हे बघा, छान अशी व्यवस्थित तळून घ्यायची कोथिंबीर. जेवढी कोथिंबीर तळेल तेवढ्या चिवड्याला स्वाद खूप छान येतो. तर हे बघा, आता कोथिंबीर आपली तळत आलेली आहे. सर्व पाणी आटलेलं आहे कोथिंबीरमधलं. आता ती एका डिशमध्ये काढून घेऊ. हे बघा, अशी काढून घ्यायची एका डिशमध्ये. आता मी ते मीठ, हळद आणि चिवड्याचा मसाला घेतलेला आहे, तो त्या तेलामध्ये छान असा तळून घेणार आहे. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं कडकडीत तेलामध्ये. आता आपण भाजून घेतलेल्या पोह्यामध्ये शेंगदाणे, डाळवे, खोबऱ्याचे काप, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून छान असं व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचं. हे सर्व आपण तळून घेतलेले जिन्नस सर्व टाकून घ्यायचे. मी इथे दोन किलो पोहे घेतलेले आहेत आणि त्यासाठी एक एक वाटी सर्व वस्तू घेतलेल्या आहेत. आणि वजनाने बघितलं तर पाव पाव किलो सर्व वस्तू घेतलेल्या आहेत. आता ह्या वस्तू छान अशा अगोदर मिक्स करून घ्यायच्या पोह्यामध्ये. इथे माझ्या सासूबाई म्हणजे माझ्या आई पोहे मिक्स करून घेत आहेत. आता या पोह्या मिक्स केलेल्या सर्व वस्तूमध्ये आता आपण तेलामध्ये मसाले आणि मीठ टाकून घेतलं होतं, ते तेल ओतून घ्यायचं आणि छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं, सॉरी मिक्स करून घ्यायचं. हा बघा, छान असा चिवडा एक जीव असा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे सर्व मसाले, तेल सर्व एकजीव होऊन जातं. तर तेल गरम असतं त्यामुळे अगोदर झाऱ्याने मिक्स करून घेता येत आई. आता यामध्ये थोडीशी साखर टाकून घ्यायची, चवीला लागेल एवढी.
चिवडा कसा झालाय पहा.
तर आता आपला चिवडा तयार झालेला आहे.
पोह्याचा चिवडा माझ्या सुनबाईने केलाय, माझ्या चमुलीने केला चिवडा. खाऊन पहा थोडासा, हा करा.
बघा, मस्त खमंग खुसखुशीत असा नक्की करून बघा आणि तुम्हाला.